पावसाळा हिवाळा चालू झाला की आपल्याकडे मेथीचे, डिंकाचे, खारी खोबऱ्याचे, ड्रायफ्रूट सर्वच प्रकारचे लाडू बनवले जातात. त्यापैकी आज आपण मेथीच्या लाडूचा प्रकार बघणार आहोत. चला तर मग Suvarna's Kitchenमध्ये आज आपण मस्त हे बिना पाकाचे मेथीचे लाडू अजिबातही कडू न लागणारे आणि खायला अतिशय टेस्टी. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई मेथीचे लाडू बनवून दाखवा, त्यामुळे आज मी तुमच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीमध्ये मेथीचे लाडू कसे करायचे याची रेसिपी घेऊन आली आहे. तर चला रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. मेथीचे लाडू करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी खारीक आणि खोबरं लागेल. तर आज आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये सर्व काही रेसिपी बघणार आहोत. इथं मी अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे आणि पाचशे ग्रॅम खारीक घेतलेली आहे. खारकेमधल्या सर्व काही बिया काढून घ्यायच्या, एखादा दोन दिवस आहे ना उन्हामध्ये ठेवायच्या आणि त्यानंतर आता आपल्याला ह्या मिक्सरला वाटून घ्यायच्या आहे. तर तुमच्याकडे चक्की असेल तर तुम्ही चक्कीमधून पण हे बारीक करून आणू शकता. तर आता तुमचं मिक्सर जर चांगलं असेल तर तुम्ही हे मिक्सरला पण बारीक करू शकता. खारीक आणि खोबरं मिक्स करून घ्यायचं. एकत्र दळल्यामुळे ना ते व्यवस्थित बारीक होतं, नाहीतर मग चक्कीमधून पण तुम्ही बारीक करून आणू शकता. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये खारीक आणि खोबऱ्याचे तुकडे टाकायचे आणि याला आपल्याला थोडंसं फिरवून घ्यायचे. थोडंसं चालू बंद चालू बंद पोझिशनमध्येच फिरवा सुरुवातीला. तर अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे. तर खूप जास्त पण बारीक करायचं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही. तर मी अशा प्रकारे हे बारीक करून घेते. तुमच्याकडे जर अशा प्रकारे खारीक खोबऱ्याचा चुरा मिळत नसेल तर आपल्याकडे हा चुरा विकायला पण आहे, तर तुम्ही स्क्रीनवरच्या नंबरवरती ऑर्डर देऊ शकता. तुम्हाला कुरिअर फ्री असेल तर हा चुरा पण तुम्हाला येऊन जाईल घरपोच. अशा प्रकारे आता इथे मी एक किलोचं जे प्रमाण घेतलेलं होतं खारीक आणि खोबऱ्याचं ते सर्व काही वाटून झालेलं आहे. आता आपण पुढच्या कृतीला सुरुवात करू. तर सर्वात आधी आपल्याला सर्व पदार्थ मोजून घ्यायचे. ज्यावेळेस तुम्ही पदार्थ मोजून घ्याल ना त्यावेळेस तुमचे लाडू आहे ना खूप टेस्टी होतील. तर इथे मी पहिल्यांदा मेथीदाणे घेतलेले. मेथीदाणे इथे मी शंभर ग्रॅम घेते. तर एक किलो खारीक खोबरं आहे ना त्यासाठी शंभर ग्रॅम मेथीदाणे घ्यायचे आणि खारीक खोबऱ्याचा चुरा एक किलो झालेला आहे. यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट घ्यायचे. तर तुमच्या आवडीचे तुम्ही कोणतेही घेऊ शकता. पन्नास ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम काजू आणि तीस ग्रॅम मी पिस्ता घेतलेला आहे. तीस ग्रॅम मखाणे घ्यायचे, सव्वाशे ग्रॅम डिंक घेतलेला आहे, अडीचशे ग्रॅम साजूक तूप घ्यायचं, सव्वाशे ग्रॅम तीळ घेतलेले आहे, शंभर ग्रॅम मेथी दाणे मोजून घेतले आपण, चारशे ग्रॅम गूळ घ्यायचा, दोन चमचे खसखस घेतली आणि एक किंवा अर्धा कप आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध गरम करून गार करून घेतलेलं आहे, खूप जास्त गरम घ्यायचं नाही आहे आणि खूप जास्त थंडही घ्यायचं नाही. सर्वात आधी आता आपल्याला शेगडीवरती एखादी जाडबुडाची स्टीलची कढई ठेवायची आहे किंवा लोखंडी कढई ठेवली तरीही चालेल. एक चमचा साजूक तूप टाकायचं आणि त्यामध्ये सुरुवातीला मेथीदाणे टाकायचे.
मेथीदाणे आपल्याला हलकेसे थोडेसे भाजून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाही. भाजत असताना आपल्याला गॅस पूर्णपणे कमी ठेवायचा आहे. एकदम लो फ्लेमवरती आपल्याला एखादा दोन मिनटं मेथीदाणा भाजून घ्यायचा आहे. हलकासा मेथीचा रंग थोडासा चेंज झाला की लगेच आपल्याला काढून घ्यायचे. तर इथे मी सर्व काही भाजले, आता अशा प्रकारे झाले की एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊ. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथीदाणे ना थोडेसे रवाळ वाटून घ्यायचे. खूप जास्त बारीक पीठ पण नाही करायचं, थोडेसे रवाळ असले पाहिजे. अशा प्रकारे पावडर झाली की मेथीची पावडर आपल्याला दुधामध्ये भिजवायची. आता इथे एका बाउलमध्ये मी ही सर्व काही पावडर काढून घेते. आणि आपण जे दूध घेतलं होतं ना अर्धा कप, तर आता माझा कप मोठा आहे, तुम्ही जर छोटा कप घेतला तर एक कप दूध घ्या. दूध आणि मेथी पावडर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता खूप साऱ्या ताई म्हणतील की ताई दूध असल्यामुळे मेथीचे लाडू खराब होतील का, तर नाही, हे लाडू अजिबातही खराब होत नाही दुधामुळे. तुपामध्ये जर तुम्ही भिजवली तरीही ते थोडेफार कडवट लागतात, पण अशा प्रकारे जर तुम्ही दुधामध्ये मेथी भिजवली तर हे लाडू अजिबात कडू होत नाही आणि यापेक्षाही जास्त मेथी तुम्ही वापरू शकता. तर आता हे तीस मिनिटांसाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत आता पुन्हा गरम असलेल्या कढईमध्ये इथे मी मखाणे टाकलेले. मखाणे पण आपल्याला मीडियम फ्लेमवरती थोडेसे भाजून घ्यायचे. तर हे मखाणे ना वातावरणामुळे खूप असे नरम होतात, तर सादळले जातात, त्यामुळे ते छान असे कुरकुरीत कडक होईपर्यंत भाजायचे. तर असा हाताने तोडून बघायचा, फोडून बघायचा, तर हे बघा लगेच कुस्करला जातोय. आता हे पण आपण काढून घेऊ. त्याच कढईमध्ये आपल्याला तीळ पण भाजून घ्यायचे. तीळ पण मध्यम किंवा लो फ्लेमवरतीच भाजायचे, खूप मोठ्या आचेवरती भाजू नका. कोणताही पदार्थ व्यवस्थित भाजला की पदार्थाची टेस्ट वाढते. आता खूप जास्त तीळ भाजायचे नाही, थोडेसे तडतडायला लागले की काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये आता इथे दोन चमचे खसखस घेतलेली आहे, तर खसखस पण यामध्ये आपण छान मंद आचेवरती भाजून घेऊ. हलकीशी खसखस भाजायची आहे, लगेच काढून घ्यायची. ड्रायफ्रूट पण इथे मी थोडेसे असे बारीक कट करून घेतलेले सुरीने, ते पण कढईमध्ये तुपामध्ये मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. लाडूचे सर्व पदार्थ आपण भाजून घेतल्यामुळे लाडू बराच दिवस टिकतात, खराब होत नाही. महिना दोन महिने हे लाडू अजिबातही खराब होत नाही. आता इथे बदाम आणि काजू पिस्ता पण छान असा क्रिस्पी होईपर्यंत मी परतून घेतला आहे तुपामध्ये. तर आता हे सर्व काही एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि ह्या कढईमध्ये ना आता आपल्याला तूप टाकायचे पुन्हा दोन तीन चमचे. आपण जी मेथी दुधामध्ये भिजत ठेवलेली होती ना, अर्धा तास झाला आहे मेथी भिजून. आता ही मेथी पूर्णपणे आपल्याला तुपामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. जवळपास सात ते आठ मिनटं मेथी आपल्याला परतायची आहे, खूप जास्तही नाही पण थोडासा मेथीचा कडवटपणा कमी होतो परतल्यामुळे. मेथी दाणे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. मेथीचे दाणे किंवा मेथी खाल्ल्यामुळे केस गळती कमी होते, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी असे आजार होत असतील तर तेही बरे होतात. त्यामुळे मेथीचे लाडू आपण हिवाळ्यात पावसाळ्यामध्ये खातो. तर अशा रंगावर आल्यानंतर मेथी काढून घ्यायची. आता ह्या कढईमध्ये ना अडीचशे ग्रॅम साजूक तूप आपल्याला गरम करून घ्यायचे. तर यातूनच आपण काही पदार्थांना तूप वापरलं आहे, बाकीचं सर्व तूप मी कढईमध्ये टाकलं आणि यामध्ये आपल्याला सुरुवातीला आता डिंक तळून घ्यायचा आहे. तर इथे मी सव्वाशे ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तर डिंकाचे खडे खूप जास्त मोठे असले तर फोडून घ्या. तूप तापलं आहे की हे बघण्यासाठी मी एक डिंकाचा खडा त्यामध्ये टाकला आहे. तूप अजून काही तापलेलं नाही आहे, थोड्या वेळाने तो डिंकाचा खडा थोडासा फुलून वरती आला आहे. आता आपलं तूप आहे ना कडकडीत तापलं आहे. कडकडीत तूप तापल्यानंतरच आहे ना त्यामध्ये डिंक टाकायचा आहे. तर हा दोनदा करून मी आहे ना छान तळून घेते. तर एकदम डिंक काही तळायला टाकायचा नाही, कारण तो आहे ना फुलतो आणि व्यवस्थित झाऱ्याने ना असा मोकळा करायचा. आता गॅस मिडियम करा, नाहीतर थोडासा बारीक करा. डिंक फुलला गेला की व्यवस्थित अशा प्रकारे तो तळून घ्यायचा आहे आणि झाऱ्याने काढून घ्यायचा एखाद्या प्लेटमध्ये. तर अशाच प्रकारे बाकीचा राहिलेला डिंकही आपण आहे ना तळून घेऊ. सर्वात शेवटी आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे मी चारशे ग्रॅम गूळ घेतलेला होता, तो बारीक करून घेतला. गुळाचे खडे असेल ना तर ते बारीक करून घ्यायचे, फोडून घ्यायचे. अशा प्रकारे हळूहळू गूळ तुपामध्ये टाका, कारण तूप कडकडीत गरम असतं. या वेळेला गॅस पूर्णपणे कमी ठेवा, एकदम लो फ्लेमवरती हा गूळ आहे ना छान असा वितळून घ्या आणि गुळातले जे खडे असतात ना ते पण थोडेसे असे मेल्ट होतात. जवळपास आपल्याला हे पाच एक मिनटं आहे ना छान असं शिजू द्यायचं आहे. गुळाची चाचणी करायची आहे, खूप जास्तही आपल्याला गूळ शिजवायचा नाही आहे. तोपर्यंत आपण इकडे मखाणे आणि तीळ पण भाजलेले होते, तर तेही मिक्सरला बारीक करून घेऊ. याचीही आपल्याला थोडीशी रवाळ पावडर करायची आहे. अशा प्रकारे पावडर केली का तीही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. डिंक पण थोडासा थंड झाला आहे, तर हाताने फोडून दाखवते. आतपर्यंत डिंक छान असा फुलला गेला आहे, कुठेही मध्ये कच्चा राहिलेला नाही आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व डिंक टाकून आहे ना त्याची पण आपल्याला व्यवस्थित बारीक पावडर करून घ्यायची. तर हे बघा अशा प्रकारे हा डिंक आहे ना बारीक करून घेतलेला आहे. बरेच जण डिंक कुटून पण घेतात, पण मिक्सरला मी थोडासा रवाळच वाटून घेतला. सर्व पदार्थ आता इथे आपले रेडी झालेले आहे. एक मोठं घमेलं घ्यायचं, कारण हे सर्व पदार्थ आता आपल्याला एकत्र करायचे आहे. इथे मी खारीक खोबऱ्याचा चुरा टाकलेला आहे. त्यानंतर तीळ आणि मखाण्याची पावडर पण यामध्ये टाकली. परतलेले ड्रायफ्रूट पण यामध्ये टाकायचे आणि त्यानंतर मेथी, तर भाजलेली मेथी पण सर्व काही मी यामध्ये टाकते. शंभर ग्रॅम मेथी घेतली होती ना, तर सर्व यामध्ये टाकली. इथे तुम्ही गव्हाचे पीठ पण थोडंसं भाजून टाकू शकता, त्याने पण छान होतात लाडू, पण मी नाही टाकत. त्यानंतर आता इथे मी डिंक पण टाकलेला आहे. सर्वात शेवटी इथे खसखस पण घेतली दोन चमचे. खसखस टाकल्यानंतर आता हे पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. सर्व पदार्थ एकत्र एकजीव करून घ्यायचे. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. गॅस मी अगदी बारीक केलेला होता, तर हे बघा गूळ आहे ना असा थोडासा वरती फुगून आलेला आहे. या वेळेला शेगडी बंद करायची आणि सर्व गुळाची चासणी आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायची आहे.
तर गूळ गरम असताना हात अजिबात घालायचा नाही आहे. इथे उलटणी किंवा झारा वगैरे काहीतरी हाताला असू द्या, नाहीतर चटका बसू शकतो. तर अशा प्रकारे आता आपल्याला हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ थोडासा पदार्थांमध्ये मिक्स केल्यानंतर आता झाऱ्याला लागलेलं मिश्रण पण काढून घ्यायचं चमच्याने आणि बाकीचं मिश्रण आपल्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. लाडूचं मिश्रण आहे ना पूर्ण एकजीव झालं पाहिजे. हे थोडंसं गरम गरम असतानाच आपल्याला मिक्स करावं लागतं, म्हणजे गरम गरम असताना लाडू पटकन वळले जातात. जरीही तुमचं मिश्रण थोडंफार नंतर थंड झालं ना, पुन्हा गरम कढईमध्ये ना हलकंसं गरम करून घ्यायचं आणि पुन्हा लाडू बांधून घ्यायचे, तर लाडू बांधायला सोपे जातात. तर चला आता इथे मी तुम्हाला लाडू बांधून दाखवते. तर तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही लाडू बांधू शकता, छोटा मोठा. तर हे बघा, मी ना मध्यम आकाराचा हा लाडू आहे ना वळून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपले हे मेथीचे लाडू बांधायचे. तर चला एका प्लेटमध्ये आता ठेवते मी. एकदम सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला संपूर्ण मेथीच्या लाडूची रेसिपी सांगितलेली आहे. हे लाडू केल्यानंतर खाल्ल्यानंतर अजिबातही कडू लागत नाही. ज्या पण ताईंना शक्य आहे त्यांनी नक्कीच रेसिपी बघून लाडू करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले. पण ज्या पण ताईंना वेळ नाही किंवा काही ताई वर्किंग वुमन असतात, जॉब करतात, घराबाहेर राहतात किंवा त्यांची लहान बाळं असतील, तुम्हाला जमत नसेल तर अशा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर दिली तरीही चालेल, तुम्हाला कुरिअर फ्री असेल आणि लाडूचे रेट भाव तुम्हाला सर्व काही समजतील. व्हॉट्सअपवर जो नंबर दिसतोय ना त्यावरती फक्त मेसेज करा, तुम्हाला सर्व लाडूची लिस्ट आपोआप येईल आणि त्यानंतर मग तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर चला इथे मी तुम्हाला एक लाडू फोडून पण दाखवते. तर एकदम टेस्टी असे आपले हे अजिबातही कडू न होणारे मेथीचे बिना पाकाचे लाडू इथे तयार आहे. याआधी पण आपल्या चॅनलवरती डिंकाचे, खारी खोबऱ्याचे, अजून मेथीचे पण आहे, ते पण वेगळ्या पद्धतीने केलेले आहे. पण ही पद्धत खूप सोपी आहे आणि हे मेथीचे लाडू खरंच खूप छान लागतात. तर नक्की रेसिपी करून बघा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.